ते बाबा की जे याला काय झालं आज ते गिरायकच आहे ना का कुणी बघत बिगत तयार झाला का काय इकडे काय माहिती काय दिसानच गिरायकच रोज गिरायकाची लाईन लागती खिशामधला गावना बरोबर बरं आज काय झालेच काय मला काय समजा दोन तीन दिवस आपण असंच चाललंय नो धंदा स्लॅक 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 होत चाललाय काय करावंच काय आता का मार्ग बदलाव का काय आता कनी घरी उपाशी मारायची पाळी आली अं, बायको बी सारखी मध्ये पैसे आणा पैसे आणा मी ब- ब- बघताना सांगू तुम्ही बर्मचारी महाराज आहे. हो दिसते दिसते गिऱ्हाईक आले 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 जोडपा आले पाहू ठीक आहे
का तुम्ही म्हणले ते तो बाबा आहे कोणता इथं काय इथं काय चापलू राहिले तुम्ही
हा बाबा नाही तू काय म्हणते मग
अहो बाबा आहे म्हणे ना कोणता त्याच्याकडे जायचं सकाळपासून आवरून बसले मी हा
खरं अं, आता मी बाबाच आहे ना
अरे देवा म्हणजे तुमचं काय डोक्यात नाही वाटतं काही मग अहो ते जे- ठोके बाबा तेच ते बाबांना काय सांगितलं आपल्याला तुम्हाला पोरं होईना म्हणे तर ते बाबाचं लय गुण येतो तुम्ही जा मग मी सकाळपासून आवरून बसले आता तुम्ही आले तर तुमच्या डोक्यातून गेलं
अरे हा तर भगत बाबा का ठोके बाबा हा हा. आता चालायचं दहा गेले न पाच राहिले त्याच्यामुळे आहे ना मशीन काय काम करीत नाही बरोबर पण मग चालायचं का तयारी लगेच
आणि मग चाला ना झालं पटकन पोरग तर बरंच होईल
पटकन म्हणजे अ- अगं येडे मग ते काय कोंबडी बिमडी आहे का पटकन मग आला त्याला टाइमच लागतो कणी याचा अर्थ त्या बाबाचा मंत्राचा उपयोग होतो देव पावतो दिवस लागायचे तेवढे
मग बाबाचा आशीर्वाद लय म्हणजे अगं ते ती बाई हा. असं हा हा हा
बोल ठोके बाबा की जय
लागायच्यातच ना
हा हा
हो ठोके बाबा की जय हो ठोके बाबा की जय
हा
हेच असतं ना
हो
हा हेच बाबाचे
हा, हेच हेच
ठोके बाबा की जय हो ठोके बाबा की जय हो
हेच हेच.
चपला काढा इकडं
आता चपला किती
ठोके बाबा की जय हो ठोके
बाबा रागत
अंगण बर
बाबा की जय हो ठोके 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 बाबा की जय
हा पण
ठोके बाबा की जय हो हा
हा, लिंग सोडा लिंग सोडा माझं लिंग आहे लिंग ये.
काय कुठं पाय कुठं पडायचे मामी
इथं पाया कुठं पडायचं असं
लिंगाच्या लांब पाय बघा
अहो इकडं पडा इकडे इकडं हा.
का
तुम्ही बिन विचारता लिंगाला हात लावलं केवढं आहे आपलं
मोठं आहे, मस्त आहे हो अरे बापरे
हे पहा असं लिंग आहे. हा
चांगलं आहे चांगलं आहे.
असं लिंग असलो का नाही पटकन पोर होणार मग
म्हणजे काय चालू राहिल तुम्ही
ब- ब-
हा?
ठोके बाबा ना
हो हो ठोके बाबा ठोके बाबा ठोके बाबा हा.
बाबा आमची लय मोठी समस्या आहे
स- सांगा सांगा मालका सांगा हा काय समस्या आहे तुमची
हा समस्या बारा तेरा वर्ष झाली लग्न होऊन बायको हाटली आपल्याला पोर नाही माझ्याकडे कोणी दिवसा पाहत नाही मी जर रस्त्यानं चालले तर बाया तिकडे तोंड करून जात्या मग वांजोटी म्हणते ना
हा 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 हा. का बरं कोणला
मला
तिला
हाय, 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 हाय.
चा- चांगलं पा बाबा आणि मला तर कोणी पाहिलं ना असं पारावर तर उठूनच जातात बा
का बाबा यांचं तोंड चांगलं नाही म्हणते साडेबारा वर्ष
किती वर्ष झाले साडेबारा वर्ष काही पोर सोर झालं नाही
वयनच
काहीच नाही
डॉक्टर दवा डॉक्टर केला
अहो सगळं थकलोय बारा तेरा वर्षात काय राहिलं असेल
सगळे करून थकलो हा
तपासणी केलं सगळं काय बोलले डॉक्टर
सगळ्या झाल्या डॉक्टर
ते मला आशा सोडून द्या यांना म्हणे मला म्हणे बाई तुम्ही पाहून घ्या
हा
बाई आता तुम्ही येऊन नाही आले
हा?
हं.
हा हा हा
जर माझं धरलं
काय
हा
हा हा
चरण चरण तर बाई तुला पोर होणार लई बायाला पोरं काढून दिले लई खूप खूप महत्वाचं नाही अं, माझ्या भक्तीनं
हा तुम्ही स्वतः हा हा
हा अहो चरण धरले म्हणजे पोर होणार असं म्हणते
हम्म.
असं का हा.
ज्या बायका मी पाहिलं ना तर तिला पोरं झालंच पाहिजे
हा हा का बाबा?
अन तुम्ही किती टाइम पाहत राहत्या बाईकडे बाईकडे किती टाइम पाहत राहत हं?
अं? नाही हम्म. तिला पाच खेटी का लागल्या पाच खेटी
पाच खेटी
म्हणजे
महिन्याला खेटी आपली महिन्याला
म्हणजे पाच महिने चक्रा मारा लागतील का
ठोक्या बाबा हा जर पहिले महिने ठोकली का तिला निमागून येणार दुसऱ्या महिन्यात ठोकली का तिसऱ्या तिसऱ्या महिन्यात मागून ठोकली का पुढं वकली ठोकली का
हा हा हा. हा
ठोकली म्हणजे काय ठोकली म्हणजे काय हो
वकली
तर का ठोकली म्हणजे हे नेमकं काय आहे?
नाही नाही माझी विद्या विद्या
विद्या विद्या आहे का हा व- वकायचं कारण काय
विद्या हा असं आहे ते.
हम्म, बघ बाय वाकणारच ठोकली का वकली हा वकलीच पाहिजे
म्हणजे हा दिवस गेले होते बरोबर
शिसर
आणि जर नाही वकली ना परत ठोकीत राहा तुम्ही
बरोबर बरोबर हा.
हा का
हा पक्क ठोकतो पक्क ठोकतो मग ठोकून ठोकून आहे ना मग हम्म, नाही गुण आला ना परत एखादा महिना वाढला का बाई वकलीच पाहिजे हम्म.
हा. हं. असं का
मग इथं राहा लागेल का मला महिनाभर
हम्म, नाही ए- एवढे दिवस काय राहायची गरज नाही खिटी खिटी खिटी
मग
पाच खाड्या दीड महिना एक महिना
खेटी हा पाच खेटी
आणि खिटला एकटीच जायचं हा हा
एकटे ना आणि म्हातारा
हा आणि मी
नाही तिला मार्गदर्शन द्यावं लागेल ना
मग मा सामने नाही चालणार का हा
नाही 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 नाही. तिला ठोकलंच पोर होती आता तुम्हाला ठोकून तुम्हाला का पोर होणार आहे का
का अ, नाही मला नाही होणार पण मग तिला
हा. नाही तिला होती ना पोर
तुम्हाला पोरा संख्या नाही ना आणि मग तुम्ही खायला लांब लावराला
हा
मी काय म्हणतो तुम्हाला पोरं गरजेचे आहे ना
हा
अगं पण मग तुला एकटीला कसं काय पाठवू मी
पोरं तिला होणार का तुम्हाला होणार
अहो
तिलाच होणार.
म- मग मग तिला एकटीला पाठीचा
मला तरी काय हा
अहो पण तिला माहित नाही यायचं
आता तुम्ही असल्यामुळे मला करता येईना ते उतारा उतारा तिच्यावरचा
काय
हा
हा तुम्ही जर नसते ना लगेच सुरू केला असतं मी
हा.
काय
हा
ठोक्या बाबा आहे तो हा
हा हा.
म्हणजे तुम्ही आजपासूनच सुरुवात केली असती का हा
हा आता आहे ना आता तुम्हाला आहे ना आज तर काय माझ्या ना करता येणार नाही
हा, का बरं
मग
अं, मी आता क- रात्री खूप थकलेला माणूस आहे म, रात्री
म्हणजे हा?
रात्री
रात्री काय
खूप थकलो
म्हणजे कुठं दरोडा टाकाय गेलते काय हा?
नाही नाही म- मंत्र जप करू करू मंत्र जप करू करू
हा हा हा. असं
हा मला वाटलं पाणी भरायला गेले. ते
बर्मचारी बाबा आहे हा बर्मचारी बाबा आहे
हा?
कुठून आले बाबा तुम्ही अहो तुमचं लय नाव चालू आहे ना गावामध्ये
हिमाला
हा सगळीकडे कोणीकडे गेलो तर ठोके
का
बाई खूप मोठे आपलं खूप मोठं
बाबा
हा?
काय
नाव
हा खरंच
असं का
खूप मोठे आपलं हं.
खरंच
तुम्ही जर पाहिलं
हा.
हा.
तर तुम्ही तोंडात बोड घालशाल लगेच
घाबरून जाल खरं
एवढं नाव आहे
हम्म, एवढी एवढी डायरी आपली हम्म, रोग्यांची बरेल
असं का
बाबा तुमचं लय नाव आहे पण आम्हाला एक पोरग द्या
हं. एकच बास एकच किती?
एक काय तुम्हाला पाच पोरं होऊ शकतात पाच
काय मग सगळे मुलगे का मुलगी
मुलं होती मुली होती ते नंतर सांगन
हा, पहा ना पाच पाच पोर
पण तुमचं लय मोठं आहे म्हणते हा नाव नाही तर सण होत आहे ना पण
नाव हम्म. हा मग
अहो, सारे गावात त्यांचंच नाव आहे ना आपल्या तिकडं ते संगीला पोरग झालं सतीला झालं.
हा ना सगळीकडे लोक तेच बाजारात गेलं तरी ते तेच
मग
म्हाताऱ्या म्हाताऱ्या बायांना सुद्धा मी पोरं काढले हम्म,
खरं
काढले का झाले
हम्म. झाले म्हणजे म- माझ्या आशीर्वादाने झाले.
आशीर्वाद हा बरोबर
आशीर्वादानं तुमचा वाद चांगला आहे हं.
हा नाही हम्म, ल- ल- माझी भक्ती लय टणक आहे, टणक भक्ती हा लय टणक भक्ती हम्म.
टणक आहे का अच्छा म्हणजे
हो ना
हम्म, भक्ती हा
काट्यावर म्हणजे जलद
म्हणजे काय
हम्म.
हं, जलद.
हा जलद हा बरोबर आहे. असं कुठंच नाही ऐकलो मी
हा ना नाही पण ती हिमा हिमालयातून येईल ना
मी काय तो ऐक बायचा सोडतो लागला लगेच उठतो
हा
हा काय
मंत्राचे जप माझे हा
असं का
हा चालू होऊन जाते
ज- हा आणि एकदा कुदलो न,
हो. हा काय हा
एकदा कुदलो ना का मग सोडितच नाही
म्हणजे कुदले म्हणजे काय
मग
मंत्र मानायला
हा का म्हणजे उभा राहून म्हणता का
हा हा.
एक अकरा हजार मात्र जप करायला लागतो मला
बाबू
असं
हा
अकरा हजार
एक टायमाला तोवर तर फार घाम येत असेल
हा हम्म, घाम आला तरी मी सोडित नाही हम्म, मंत्राला
कोणला हा हा
मंत्राला हो तुम्ही काय विचारता
हा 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 हा
अगं पण विचारून घेतलेलं बरं आणि जर तसं काही असल सोडित नाही म्हणल्यावर जर आवड करीत असेल तर आपल्याला ते पोरं नको मग
हा हा बाई म्हातारपणाला याळणार
तुम्हाला शंका असेल तर हात लावून पहा
काय
काला
हम्म, आपल्या अं, लिंगाला लिंगाला ही भक्ती भक्ती मार्ग हा भक्ती मार्ग हा, हळू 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 बस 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 लांबून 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 सोरसे होईल त्याला बाई तुम्ही लांबून पाहता
हा.
नाही नाही मी दर्शन घेते हा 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 हा
हा लांबून दर्शन घ्या बाई ना जरा लांबून दर्शन घ्या जरा कारण मी बाबा वर मचारी ना
हा हा
हा का
फक्त पोरं काढतो
हा हा हा
हा हा?
पोरं काढतो हम्म.
का हो?
हा?
बाबा म्हणतो मी पोरं काढतो
बा बाबा काय म्हणतो मी बारा वडे काय म्हणतो
नाही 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 नाही.
अहो पोरं काढतो
बरोबर
हो
कातून कातून
मंत्राचे जपव हं?
बाबा मग तुमचं नाव ठोके बाबा कसं काय
मग मला ठोकावं लागत ना
काय
हा
ते लिंब लिंब टाळचं ठोकावं लागत हा
हाय बरोबर या दणक्यानं पुढे असं
असं आहे का
हा
हा
म्हणजे ठोका टाकायचा लिंबावर
हा माझ्याला नाही ठोकेत मी बाहेरला बाहेरला
हा हा बरोबर आहे. म्हणजे
असं का
हं. सगळं माग किती पोरांच्या हा किती किती बाया आजपर्यंत किती बायांना मी पोरं काढले असतील मला मोजवायचे नाही हं?
हा किती महिन्यात होतं बाबा किती महिन्यात पोरग
काय आता तो वाऱ्या क- केलं चालू केलं ना लय तर लय तुला दहा महिन्यात पोर होऊ शकतो
हा.
हा, मग बरोबर आहे बरोबर आहे
हा मग चांगलं आहे की नाही बाबा
एक महिना जाईना असं इकडे तिकडं पण मग दहा महिन्यात आहे ना बाई तो हलनच
हा. हा?
काय हा हा हो मग करू ना आपण खेट्या
पाळणा
आईला पण तो म्हणतो लिंबू ठोकितोय बायांची
हं?
मग जाय ना ठोकीन आपल्याला काय करायचं
लिंब
बाय झाल्या झाल्या याच्या मांडव द्यायचं आणि सव्वा किलो पेढे घेऊन यायचे
ते म्हणते लिंब ठोके तर बायाला अहो दीड किलो घ्या तुम्ही आम्हाला फक्त पोरं उद्या.
बघा हा. आणल्याला बाई मा तोंडात द्यायचं बाई
काय
हा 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 हा.
पेढा पेढा पेढा
हा.
ते
हा माझ्या नवऱ्याला शंका आहे ते म्हणते बाईला लिंब ठोकी तू बाबा
कशाची मग बरोबर आहे ना
क- कंचे लिंब हा
ते नाही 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 नाही. बायचा उतारा केला कोण लिंब कापत कापलं त्याचा जीव जातो
हा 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 हा
श- शिर खाणलं मी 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 ते कापीत नाही ठोकून फोडतो ठोकून हा ठोकतो असं
हा असं का हा. कापल्यावर ते कापल्यासारखे होते
ते लिंब ठोकून ठोकून माझं नाव ठोक्या बाबा पडेल हम्म.
हो बरोबर बरं बाबा मग आता पुढच्या खेटीला येतो आम्ही
हम्म. नाही आता तुम्ही नका येऊ ना एकट्या बायलाच पाठवा तुला जर पोर हवा असेल बाई तर तो एकटी नाही यायचं कारण कसं माझ्या कामामध्ये दुसऱ्याचा इष्टाप नकोय
मग अहो येईन ना मी आपल्याला पोरगला हा. चालन बाबा म्हातारा डिस्टर्बच करत बाबा हा काय हो?
बाबा पण मुक्कामी नका ठोकीला
हे काय असं
नाही मग काय म्हणे तिला दिवसात करून काढून देईन
हं. काय
काय
हम्म, मार्ग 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 हा, हा, हा.
मार्ग मोकळे करीन आपले
यायला. का ग मा मनात नुसतं खालवर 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 होतंय आणि अगं तुला माहिती आहे का तू माझ्याजवळ नसली का मला येड्यावानी होतंय
हा? काय नाही होत तुम्हाला तर घरी बी आपल्या कोणी आलं का खालीवर होतं तुमचं काय चालतं?
बरं मी काय म्हणतो, तुम्हा पैसे राहून राहून तरी तुम्हाला पोरं व्हायना ना
हा काय फायदा आहे बरं मग
मग ते काही अडचणी असतील ना
मग त्या अडचणी बायच्या दूर करून आहे ना बाईल मी पोर काढून देणार आहे
हम्म.
काढून दे बोलताय ना
माझ्या भक्तीच्या हिमतो तुम्हाला पो- पो- पोर होणार आहे
हा असं बरोबर आहे.
बाई भक्ती तशी आपली साधी नाही हिमालयावर तपस्या केला बाबा आपण हाय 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 हाय
हा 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 का बाबा हा हे कोणते मंत्र आहे असे
हा आगुरी ना ते आगुरी विद्या बरं बाबा
हा हा हे हे हे.
मी बाई साधी भक्तीने येतो जाळ करू शकतो लगेच
हो ना का तेवढे एकच म्हातारं
हा
हा हा, हा.
आहे तेवढे एकच आहे ना
जर त्याला आता म्हणतो जर टाकला ना
हा
हा
तो रातभर झोपला सारखा जुलाबाला पळन भक्ती आपली माझी मान माझी जरा टिंगल मस्करी जर केली ना
काय ग बघ बघ हम्म.
हा.
तर त्याला आठ दिवसामध्ये मी लगेच काढून देतो गावाच्या बाहेर
अयो
मग आम्ही येऊ का नको दोघे बी
नाही तुम्ही या नाही दोघांनी एकटीलाच या
मी येईन ना तुम्ही घरी जा
आईला.
आणि आल्यावर कधी बाबाची मस्करी करायची नाही, बाबाची कुठं गावात चाडी करायची नाही बाबांना असे पोरं काढून देतो हे सांगायचं नाही आणि जर बाई सांगितलं तर आठ दिवसातून याला मी काढीन लगेच
नाही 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 बाबा. नाही नाही काय सांगू मी
नाही आम्ही आम्ही नाही सांगत हम्म.
हा अ- तुम्ही जर गेले ना मग बाईटच ठेवा लागेल मला ते मग तिथे एकटी कुठं राहणार आहे?
कमून
म्हणजे
पण मग अं, माझी जायची वाट अं,
नाही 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 टिंगल मस्करी करायची नाही बाबाची आणि एक- एक पत्ते तुम्हाला सांगतो कुठं चार मासामध्ये बाबा चर्चा करायची नाही
नाही ना
नाही नाही
आणि काय म्हणलं का मला बाबाचा आम्हाला कोणाला म्हणजे आणखी मला चार पेशंट वाढतील
हा
बरोबर
हा?
बरोबर
मला हा वा वा करून सांगा
हा वा वा करून सांगायची बा
चालेल बाबा
<laughs> तुम्हाला तुम्हाला मी आतून देईन आतून
बरं
काय काय काय
हं? आतून देईन तुम्हाला आतून पाकिट पाकिट
बाकी
पैशाचं पर कोणाला सांगायचं
हा मी म्हणलो कोणतं पाकिट
सांगायचं नाही
हा हं.
नाही नाही
आतून घ्यायचं ना तुम्ही हा आणि मग कोणाला सांगायचं
हा
नाही
नाही
आणि जर सांगितलं तर मग पा
हम्म.
नाही नाही
आणि आतून किती द्याल
तुम्हाला काय लागत ते मला काय करायचं मी एकटाच आहे ना
हा असं
एवढा पैसा अडका काय करायचं
आपल्याला पोरासंग घ्या नाही तुम्ही तरी काय आला? तुम्ही ना चला आता मी येईन बाबा पुढच्या तुमची ये दक्षा ना
पण त्यांची फी किती झाली
ते काय हजार पंधराशे रुपये
आणले पैसे संग
पैसे हं.
पैसा आपण एवढे किती नाही पैशाच्या लालचे बाबा नाही आपण तुमच्यासाठी दर म्हणा हजार पंधराशे काय चार पाच हजार टाकायचे ते इकडं जुळीमध्ये टाकून जा
बरोबर
पोरग झाले टाकून बाबा एक
हा हा नाही नाही पण पहिल्या कितीला टाकायच लागत आहे त्या जोळीमध्ये बाबा जोळी खाली तुझ्या
आणि बाई जाणार ठेवी पुढच्या खिटली इठ न्यायचं पुढच्या खिटली इठ न्यायचं या अडचणमध्ये नको कारण हा जर आता मला मग ठोकता येत नाही हा या मग हा.
हा नाही नाही आता नाही हा का चालेल चालेल घ्या दर्शन घ्या
येतो
पाय पडू दे बाबा
तुम्ही लांबून घ्या तुम्ही लांबून घ्या तुम्ही लांबून घ्या
हा चा-
मी
हा हा या या हा हा?
येऊ का बाबा कोणवारी यायचं बाबा आता कोणवारी कोणवारी यायचं
आता तुम्ही ना आमोशाच्या दिवशी रात्रीच दहा साडे दहाला मापाचे हजर व्हा
बर बर चालेल
दहा साडे दहाला रात्री
हा
हा ब- ब- बाईला क्लिअरच करून द्या लागले
असं का
चल
हा. तुम्हाला क्लिअर करता येत नाही ना मी क्लिअरच करतो पूजा रातच्या बाराच्या नंतर घंटा चालू होतो आरतीचा घंटा आहे ना बाराच्या नंतर चालू होतो बाई घंट्याला या का
हं. असं का हं.
हा बाबा
हा आल्याला घंट्याला हात
बरं बरं
मी घंट्याच्या आधी येईन.
लावायचं घंट्याला हात लावायचं आणि बिंदाचं आसन घेऊन बसायचं रात्रभर काय हालायचं नाही मग मी आहेच आहे.
हा. बर
बरं बरं येतो येतो
या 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 या
चाल चला काय ठीक आहे
येतो
बोल ठोक्या बाबा की जय हो बोल ठोक्या बाबा की जय हो बोल ठोक्या बाबा की जय हो बोल ठोक्या बाबा की जय हो.
आयला चांगलं दिसतंय का
चांगला बाबा आहे ना हा?
हा बाबा म्हणजे पोरच व्हायला पाहिजे हा, होतील बाई.
आणि कोण पण येईन आपल्याला हा होईन होईन चला हा विश्वासच गरजेचं आहे.
विश्वास ठेवला तर होतील मग काय?